नमस्कार मित्रांनो, nanded जिल्ह्यामधील सगळ्यात मोठा भव्य असा कार्यक्रम गोपाळचावडी या गावामध्ये होणार आहे. तर हे विश्वशांती महायज्ञ 108 कुंड होणार तिथं. मागे बघू शकता तुम्ही, भव्य असं टेंट चालू आहे आणि एक तयारी खूप छान चालू आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून इथं आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री गण पण येणार आहेत. तसेच साधू संत पण खूप सारे येणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, मागं तयारी चालू आहे. तर सगळ्यात अगोदर इथली अपडेट पाहिजे असेल तर आमच्या आयडीला आताच फॉलो करून ठेवा आणि लाईक, फॉलो, शेअर जितकं होईल तेवढं करा. तर चला, तुम्हाला दाखवतो पूर्ण तयारी. मध्ये kedarnathचा देखावा सुद्धा होणार आहे. तर चला बघूया.
मित्रांनो, इथं होणार आहे 108 महायज्ञ कुंड.
मित्रांनो, बघू शकता, इथं पण भव्य मोठा टेंट टाकलेला आहे.
ప్రళయం ప్రళయం దుష్కృత వలయం ప్రబలం ప్రచలం దుర్దమ నిలయం అసనిపాత అజస్ర ప్రకరం తిమిరలోక సమవాకారం గర్జించే పర్జన్యం ఘోరాతి ఘోర దౌర్జన్యం అనవతరం ఆతని వేట ప్రమాదాలతో సయ్యాట బీభత్సం.
तर मित्रांनो, बघू शकता, आता आपण बघले तिथं की तिथं महाकुंडचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर हे जे मोठं ग्राउंड आहे, या ग्राउंडमध्ये पूर्ण अशी तयारी चालू होणार आहे. इथं पण टेंट पडणार मोठं. तर तुम्हाला पूर्ण अपडेट देण्यासाठी आम्हाला फॉलो करून ठेवा आताच. तर भेटूया अशाच एक नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.